यूथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा बुलंदावाज ताज्या बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा आपला प्रचार संपत आहे त्याच्यामुळे आपण ही पंधरा प्रजा आयोजित केली होती आणि हाच आहे की आमचा पंधरा दिवसामध्ये प्रचार झाला आणि ती आम्हाला लोकांकडून रिस्पॉन्स मिळाला खूपच छान होता आणि याच्यातून आता नक्कीच आपला विजय आहे असं आम्हाला वाटतं मोठा विश्वास आहे आता आपले दिवशी या आहे जाहीरनामाचे ती आम्ही सांगितली आपल्या मोठ्या सभेमध्ये आणि दिवशीवर घेऊनच आम्ही आता पुढे चाललो आहोत जनतेला विकास पाहिजे जनता आता असं नाही की प मत विकत ठेवून देणार असं होणार नाही आहे परंतु किती पैशाचा पाऊस पाडा जनतेवरती त्यांना सुज्ञान आहे सुप्म झालेली आहे त्यांनाही माहिती आहे काय योग्य आहे काय अयोग्य आहे आमच्यासोबत पशाची ताकद आज आहे सोबतच मी अकरा वर्ष झाल्याचे काम करते आमचे कॉलनी फोरम म्हणून जी आपण आतापर्यंत कामं केलेली आहे ती ताकद आपल्यासोबत आहे मालमत्ता कर आतापर्यंत दोन लाख ऐंशी हजार मालधारकांना जो जिझ्याकर लावलेला आहे त्याला आम्ही विरोध केलेला आहे आमची लढाई मुंबई हायोग हायकोर्टापर्यंत केलेली आहे त्याच्यामुळे जनता आम्हाला ओळखते ती जनतेसोबत सोबत आहे तसेच मी एकमेव मराठा उमेदवार आहे विधानसभामध्ये म्हणून मला मराठामध्येही मला मिळतील आणि आमचे वेगळेवेगळे जे धनगर समाज आहे बंधारे समाज आहे उत्तर भारतीय असतील जे मला मानतात तेही माझ्यासोबत आहेत अरे हे जैन समाज आहे आजावाद समाज आहे सिख आहे हे सर्व सर्व माझ्यासोबत आहोत ते पूर्ण आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आमचं सकल मराठा समाज ग्रुप आहे आणि सोबतच कामठ्यामध्ये एम्पावर मराठा हा एक ग्रुप आहे त्या मराठ्यामध्ये हिंदू अध्यक्ष जे आहेत ते सोबत आहेत त्या अध्यक्षांचं नाव बोर्से साहेब ते आपल्यासोबत आहेत तिथे कार्यक्रमामध्ये देशमुख साहेब ते आपल्यासोबत आहेत एकमेकांची मिटिंग झालेली आहे कामठ्यामध्ये आणि पण बातम्यांमध्ये सर्वांना आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि मी ती सांगेल तुम्हाला जे कृषिक गेले ते पण पुढारी नेत्यांच्यासोबतच होते म्हणजे प्रत्ये प्रत्येक वेळेस जे पुढारी आहे जेव्हा प्रस्तावित नेते आहेत त्या बाळामध्ये रस्तारच आहेत मग फर्स्ट होतं साहेबांना की कसं त्यांचे रस्तार आहेत असं झालेलं आहे तर जे काय नेत्यांनी याच्यावर दिला असेल आणि दिला नाही त्यांना प्रशासन पाळून पाळून टाकलेलं आहे जेव्हा त्यांनी बारा पाटल्यांचा विचार केला त्यावेळेस भाषांत त्याला राजीनामा बाकी पण बाकी शिवसेने आपल्यासोबत सोबत आहे तर त्यांनी खूप छान काम केलेलं आहे कामठे प्रमुख असतील पण परिवार प्रमुख असेल झारखंडचे प्रमुख असतील छान छान काम केलेलं आहे यूथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा बुलंदावाज